नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील कान्हा ज्वेलर्स दरोड्यातील 5 आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आल्याची मोठी बातमी समोर आली आहे. तसेच आरोपींकडून 15,95,000 रुपयांचे 20 तोळे सोने हस्तगत करण्यात आले. 11 नोव्हेंबर रोजी ही घटना घडली होती. पथकानं 2 आरोपींचा पाठलाग करून शिकरी येथील डोंगर परिसरातून त्यांना ताब्यात घेतलं होतं. पथकाने CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सोलापूर येथील मनोज साठे याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचं निष्पन्न झालं होतं. रविवारी आरोपी मनोज साठे यानं चोरी केलेले सोने त्याचा साथीदार धोंड्या जाधव आणि सुनील उर्फ नील चव्हाण यांच्याकडे विक्रीसाठी दिल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकानं पुणे येथून सुनील उर्फ नील विजय चव्हाण यांना ताब्यात घेतलं. त्याने सोन्याचे दागिने अभिषेक महेश तळेगावकर राहणार रविवार पेठ पुणे याला विक्रीसाठी दिल्याचं सांगितलं. त्यानुसार पथकानं तळेगावकर याचा शोध घेतला. त्याने सोने सोमवार पेठ पुणे येथील सोनाराकडे विकल्याची माहिती दिली. यावेळी तपास पथकानं सोनाराकडून मुद्देमाल जप्त केला. दरम्यान आरोपीनं मनोज साठे हा बेलवंडी फाटा येथे असल्याची माहिती मिळताच पथकानं बेलवंडी फाटा येथे सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलं. दयावान उर्फ मनोज बाळासाहेब साठे याच्यासह अजय उर्फ भोऱ्या उर्फ भोल्या बाळू देवकर वयवर्ष 22 राहणार कवठे यमाई तालुका शिरूर जिल्हा पुणे, योगेश अंकुश कडाळे वयवर्ष 27 राहणार धामणी लोणी तालुका आंबेगाव जिल्हा पुणे, आकाश ठाकाराम दंडवते वयवर्ष 28 राहणार मलठण तालुका शिरूर जिल्हा पुणे अशी त्यांची नावं आहेत. त्यांनी हा गुन्हा धोंड्या महादू जाधव व मन्ना उर्फ सूरज सिंग उर्फ अजय सिंग राहणार पंजाब अशांनी केला असल्याची माहिती दिली आहे. तपास पथकानं ताब्यात आरोपींना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता फरार घेतलेल्या धोंड्या महादू जाधव यानं सर्व आरोपींना एकत्रित करून हा प्लॅन तयार केला होता. त्यासाठी आरोपींनी दिवाळी सणाच्या वेळी स्विफ्ट गाडीमध्ये साकूर येथे येऊन कान्हा ज्वेलर्सची पाहणी केली असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच आरोपी धोंड्या जाधव प्रत्यक्ष घटनेठिकाणी न येता त्यानं अजय देवकर, अक्षय वावरे, मन्ना, स्वप्नील येळे आणि मनोज साठे यांना 2 पल्सर मोटारसायकलवर साकूर येथे गुन्हा करण्यासाठी पाठवले आणि तो बाहेरून आरोपीकडून व्हॉट्सॲप कॉलद्वारे माहिती घेत होता. आरोपी हे पल्सर मोटारसायकलवर कान्हा ज्वेलर्स येथे आले. मन्ना यानं दुकानदारास बंदुकीचा धाक दाखवला. स्वप्नील येळे हा दुकानाबाहेर होता. अक्षय देवकर आणि मनोज साठे यानं दुकानातील सोन्याचे दागिने पिशवीमध्ये भरले. दुकानातून जाताना मन्ना आणि स्वप्नील येळे यांनी गावठी कट्ट्यातून प्रत्येकी एक राऊंड फायर करत पसार झाले होते. अखेर या दरोड्यातील 5 आरोपींच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्यात. DS News 24 साठी अश्विनी पुरी, ahilyanagar.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.